लाइक कीजिएगा. जय जवान जय किसान मेरे प्यारे मित्रांनो. आज आहे Sunday. Thank you thank you Ayush ji, thank you. घंटू को भी ऑल कर दीजिएगा, मतलब हमारा जो वीडियो डाल दूंगा उस पर नोटिफिकेशन आती है आपको. चल व तिकडे राधे राधे जरा राधे जरा चल ना तिकडे. जानो मेरी जान, जा ओ मेरी जान मेरी जान. आ, का गेली सोडून तू मला अर्ध्यात तू ग, प्रेमाचा विश्वास तू तोडला जानू ग, असा का केला मी गुन्हा, तू सोडून गेली मला, प्रेमाच्या जाळ्यात तू फसवून गेली मला. जायचं होतं तुला, जायचं होतं तुला, जीवनात आली कशाला, आली कशाला. जायचं होतं तुला, जीवनात आली कशाला, जीवनात आली कशाला, आली कशाला. प्रेमाचे स्वप्नाचे घर माझे तू मोडले कशाला, मोडले कशाला. नव्हतं खरं प्रेम जानू सांगून देशील ग, असा का तू मोडला काळजाला माझ्या ग. दुसऱ्या संग होतीस तू, मला का वेड लावलं, प्रेमाचा धाग्यात तू का तोडून गेलीस ग. असा काय गुन्हा केला हो, असा काय गुन्हा केला माझ्या जानू ग, जायचं होतं तुला, माझ्या जीवनात आली कशाला? जायचं होतं तुला, माझ्या जीवनात आली कशाला? हो स्वप्न दाखवलं खोट नाट तू, काळजात खूप सबला तू चाकू माझा. हो हो विरहाच्या अश्रूंना माझे डोळे पाणावले, तू हसत आहेस त्याच्या संग, खुश राह जानू. रडतो मी हो रडतोय मी तुझ्यासाठी गजानू, रडतोय मी तुझ्या साठी गजानू. का सोडून गेलीस मला का गजानू, का सोडून गेलीस मला का गजानू. ओ ओ मला सोडून तू, खरं प्रेम नव्हतं तुझं, का केलंस तू? हो माझ्यावर तुझं प्रेम नव्हतं ग, वेड लावलं जीवाला का जानू तू? असा का गुन्हा माझा, असा.